शेतकरी किशोर तेजराव जाधव यांची पाच एकर शेती आहे. या शेतात एक एकर क्षेत्रात शेततळे असून पाण्यानं तुडुंब भरलेलं आहे. बुधवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान किशोर जाधव, मुलगा आणि भाचा असं तिघेजण शेतात कामानिमित्त गेले होते. पाईप काढत असताना मुलाचा पाय घसरून तो शेततळ्यात पडला. हे दृश्य पाहून जाधव यांनी पोहता येत नसतानाही त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. मोठ्या प्रयत्नानं मुलाला काठावर आणले असता भाच्यानं त्याला हात धरून बाहेर काढले. मात्र जाधव यांना वर येता आलं नाही. दोघांनी आरडाओरडा केला पण मदतीस कुणीही आलं नाही. मुलगा आणि भाच्यानं गावात जाऊन माहिती दिली असता अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. तब्बल एक तासांच्या नंतर चार वाजेच्या दरम्यान जाधव यांचा मृतदेह बाहेर काढण्यात अग्निशामक दलाला यश आलंय. मृतदेह फुलंब्री येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करता पाठवण्यात आलाय. शेतकरी किशोर जाधव यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील असा परिवार आहे. बुडालेल्या मुलाला सुखरूप बाहेर काढल्यानंतर जाधव यांना वर येता आलं नाही आणि त्यांचा बुडून मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार कैलास राठोड करत आहेत.